लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचं दुहेरी नागरिकत्व हा भारतीय दंड संहिता आणि पासपोर्ट कायद्याअंतर्गत गुन्हा आहे, असंही या याचिकेमध्ये म्हटलं गेलंय. आता दुहेरी नागरिकत्व म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेऊयात. दुहेरी नागरिकत्व म्हणजे अशी व्यक्ती जी एकाच वेळी दोन किंवा अधिक देशांची नागरिकता धारण करते. जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे दुहेरी नागरिकत्व असतं तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की त्याला अनेक देशांचं पासपोर्ट ठेवण्याचा अधिकार आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही ऑस्ट्रेलियाचे नागरिक असाल आणि तुमच्याकडे आफ्रिकेचं नागरिकत्व असेल तर तुमच्याकडे दोन्ही देशांचे पासपोर्ट असतील, त्याला त्या देशांचे राजकीय अधिकार म्हणजेच मतदान आणि निवडणूक लढवण्याचा अधिकार सुद्धा मिळेल. या व्यतिरिक्त त्या व्यक्तीला कोणत्याही व्हिसा किंवा वर्क परमिट शिवाय संबंधित देशामध्ये कुठेही काम करण्याचा आणि प्रवास करण्याचा अधिकार असतो. आता महत्वाचा प्रश्न असा की या दुहेरी नागरिकत्वाला भारतामध्ये परवानगी आहे का? तर भारतीय संविधान एखाद्या व्यक्तीला एकाच वेळी भारतीय नागरिकत्व आणि परदेशी नागरिकत्व दोन्ही धारण करायला मनाई करतं.